नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की काव्याने मानिनीसाठी सूप बनवलेलं असतं आणि तिच्या रूममध्ये येऊन स्वतःच्या हाताने मानिनीला सूप भरवत असते. मानिनी म्हणते, अगं नको गं काव्या, माझी इच्छा नाही आहे. काव्या म्हणते, अहो आई, तुम्ही जर सूप नाही घेतलं तर बाबांसोबत भांडायला तुम्हाला एनर्जी कुठून भेटणार? आता नकळतपणे काव्या काकूऐवजी आई म्हणालेली असते मानिनीला. तेव्हा मानिनी आणि पार्थ दोघंही काव्याकडे पाहतात. इकडे आपण पाहत आहोत की खाली आल्यानंतर काव्याने देवासमोर दिवा लावून शुभं करोती म्हणत असते. तेव्हा घरातील सर्वजण तिथे येतात. आता काव्या सर्वांना आरती देते आणि वसुआत्या नंदिनीच्या स्टाईलने नंदिनीलाच टोमणा मारते की घरातला शत्रू असावा तर काय करावं, असा प्रश्न जेव्हा नंदिनीने वसुआत्याला विचारला होता तेव्हा आता तोच प्रश्न विचारते. परंतु काव्या अक्षरशः ढालीसारखी नंदिनीच्या पाठीमागे उभी राहते आणि शपथ घेते की खरा गुन्हेगार शोधूया.